नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता कधी मिळणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना पाठबळ देण्यासाठी सरकार विविध योजना आखत आहे. यातीलच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची आर्थिक मदत देते. आतापर्यंत सतरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. अठरावा हप्ता कधी मिळणार याची सध्या चर्चा सुरू आहे. लवकरच हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, ऑक्टोबरमध्ये जमा होणार पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आता अठराव्या हप्त्याची वाट पाहत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या माध्यमातून शेतकरी त्यांच्या शेतीच्या गरजा पूर्ण करू शकतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतील. आतापर्यंत सरकारने सतरावे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहे. अठरावा हप्ता पुढील महिन्यात जाहीर केला जाऊ शकतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता पुढल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे, ते पुढीलप्रमाणे. तर मिळालेल्या माहितीनुसार यावेळी शेतकऱ्यांना काही नवीन सूचनांचे पालन करावे लागणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने ई के वाय सी आणि जमीन पडताळणी अनिवार्य केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या आवश्यक प्रक्रिया पूर्ण केल्या नाहीत त्यांना अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर दिलेल्या सूचनाप्रमाणे शेतकऱ्यांनी कामे पूर्ण करून घ्यावेत असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.